राम राम मंडळी, मी शे बापू हटकर आणि तुम्ही देखी राहणार बापू हटकर प्रस्तुत खान्देश दर्शन यूट्यूब चॅनल. खानदेशनी माहिती देणारा ही चॅनल आपला खानदेशना लोकेसना करताय आपली एक रावणाई आहे. कार्यक्रम आपला दखत असताना सबस्क्राईब करा, लाईक द्या आणि फॉरवर्ड करा. जास्तीत जास्त लोकेपर्यंत हे आपलं कसं जाईल यांना विचार तुम्ही करा ना, एवढी येत राहू नये. ते दोस्तो, आजना भागमा मी अहिराणी भाषाने म्हणीसवर बोलणार आहे तुमचं. अहिराणी भाषा ही जग माईनी एक श्रीमंत भाषा आहे, समृद्ध भाषा आहे. यावर एक आपण क्लिप बनाडेले, एक भाग वै जायले त्यामा एपिसोड, तेमा मी सांगेले की हिंदी, मराठी, इंग्रजीपेक्षा बी आपली भाषा कशी सरस आहे, हाई मी तुमले सांगेल. हाई भाषा खूप जुनी आहे. म्हणजे मराठीना जसा पहिला लेख, शिलालेख एक हजार वर्षापूर्वीना शे श्रवणबेळगोळमा, तसा अहिराणी भाषाना पहिला शिलालेख दोन हजार वर्षापूर्वीना, म्हणजे मराठीपेक्षा एक हजार वर्ष जुना लेख आहे तो. तो नाशिकना पांडवलेणीसमा. शालिवाहन राजा त्यांनी शकसना नैनाट करा. सातारा ते नाशिकपर्यंत वीस युद्ध करा त्याने. शेवटला युद्धमा विजय भेटना त्याले. आणि त्या टाइमना तो महाराष्ट्रना आक्रमक राजा शक नहपान क्षरात त्यांना पराभव करा त्याने. त्या विजय प्रित्यर्थ त्यांनी एक शिलालेख लिखले, क्षरात वस निर्वस करस, पांडवलेण्या नाशिकमा केले, म्हणजे क्षरात वसना नाश करस. दोन हजार वर्षाचं वाक्य आहे, आज बी तसंच आहे. अहिराणीमा काही बदल होईल नाही. त्या टाइमले जशी बोले तशीच आज. ब्राह्मी लिपी आणि अहिराणी भाषा यांना बराच शिलालेख आहेत. आपला जुन्नरना घाटमा दगडेश्वर मोठमोठला ब्राह्मी लिपीमा शालिवाहन राजाना काळना त्या लेख आहेत. ते सगळं अहिराणी भाषामा आहे. ती इतरी जुनी भाषा आहे, समृद्ध भाषा आहे. इतर भाषासमा म्हणी तसं अहिराणीमा बी. पण अहिराणी म्हणी ज्या आहेत इतल्या परफेक्ट आहेत, ते इतर कोणतीच भाषा नाही. एक उदाहरण देस मी, मराठीने काही म्हणी आणि अहिराणीने म्हणीसनी तुलना करस.
एक म्हण आहे मराठीमा, पहिली बेटी न धनाची पेटी. याने समांतर अहिराणीमा म्हण आहे, पहिली कन्या दारशे दुनिया. दोन्ही म्हणीचा जर विचार करा, पहिली बेटी धनाची पेटी, धन आहे मृत आहे, जिवंत कोठे, त्याला व्यक्तिमत्व कोठे? म्हणजे पोरले धननी उपमा देणं हे तिनं अपमान करासारखं आहे. पण अहिराणीनी म्हण कशी काय, पहिली कन्या दारशे दुनिया, रूप सुंदर पोर आहे, गुणी पोर आहे, आपला घरमा तिनी जन्म लिधा, आता लोकेसनी लाईन लागी आपला दारांमा, दारशे दुनिया, तुमनी गुणवान रूपवान पोर आमना पोराला द्या म्हणी शक, अशी आहे म्हण. दुसरी एक अशी म्हण आहे मराठीमा, चोर सोडून संन्याशाला फाशी. अरे आई म्हणणं जर नीट विचार करा, ते एक ते तडे यमक नाही आहे आणि दुसरी गोष्ट न्याय बी नाही आहे तडे. चोर सोडून संन्यासाला फाशी, संन्यासी चोर चोरी करी ग्या आणि त्या गुन्हाबद्दल संन्यासीले फाशी, चोरीबद्दल फाशी ही शिक्षा बरोबर नाही. खून जर करायला आता ते फाशी पाहिजे. म्हणजे खुन्याला सोडून संन्यासाला फाशी असं म्हणू शकतो, किंवा चोर सोडून संन्यासाला जेल. चोरीबद्दल फाशी औ न्याय नाही. मग हे समांतर अहिराणीमा म्हण आहे. चरी गई रोदडी, उठाई गई गदडी. रो रोदडी म्हणजे नीलगाय, मराठीमा तिले नीलगाय म्हणतो, अहिराणीमा रोदड म्हणतस तिले. तर ते चपळ जंगली जनावर आहे, ते जरासं सासू लागना का भिन्न पै जास. आणि फुरगदडी बिचारी गरीब आहे, ते गाव माईनच आहे. ते एक वावरना बांधवर फुरगदडी चराय ती आणि ते रोदड पीकमा भर पीकमा नासाडी करायला, खाय बी पड, जुवारनं नुकसान बी करा. थोडा टाइममा उना वावरना मालक, उना ते दूरतूनच तिले सासू लागना बिर पै गी रोदडी. गदडी बिचारी तडे चरत राहीन. तो वावरवाला उना त्यांनी दख आणि ते नुकसान होईल दख त्याला वाटणं हाई गदडीनीच खायेल शे, म्हणजे तिले मार मार मजबूत मार. म्हणजे चोरीबद्दल मार दिना, मृत्यूदंड नाही. यामा यमक बी आहे.
चरी गई रोदडी, उठाई गई गदडी. रोदडी ते जंगलना जनावर ते नुकसान करी गया आणि गावमा बिचारा गरीब गदडीले मार पडना, अशी ती म्हण. दुसरी एक अशी म्हण आहे, नाव सोनूबाई हाती कतलाचा वाळा. मस्त म्हण आहे, अर्थ बी चांगला आहे, पण यमक नाही त्या म्हण. यमक कुठे राहस? नाव सोनूबाई हाती कतलाचा वाळा, अर्थ व्यवस्थित आहे, परफेक्ट आहे बिलकुल, पण यमक नाही. मग याला समांतर अहिराणीमा म्हण आहे, मोठा घरनी बाई तुनी नाकनी शेंडी काई, किंवा मोठा घरनी बाई तुनी नाकनी बुंडी पक्काई. यमक बी आहे, अर्थ बी आहे. अशा बऱ्याच म्हणी आहेत. ते मला जितल्या म्हणी माहिती आहेत त्या मी लिखी काढेल आहेत, त्या तुमले वाची दावस, मजा येईल. आणि या पडद्यावर त्या म्हणी बी आम्ही लिखी दावसोत, त्या तुम्ही लिखिल्या आणि वापरा आपली मातृभाषा म्हण. आई बाईनी दिनीवर उठवो दल्ली नवरा कर, उठ पै गहू दे, खीरमा मुया नि गोटमा ये दोया, कयेनी वये चालना दोये, येईन जाय बाबा गुलुंग बनाई दे, घर राय ती सानी आणि बजार जाय ती गैबानी, ज्यांना नशीब करे जोर त्यांना कुंदा खंदे चोर, तुरत दान महापुन उदार दान पाप न पुन. काय माणसेचा काय रोकडा दान करत तरच ते पुण्य राहत, उदारीमध्ये येईल दान पुण्य नाही. वय गई पण सोय काय उनी नाही, बोयाना देव सोया. गोरी गोरी पान तिना सैपाकनी गान, काही काही मटक तिना सैपाकनी चटक, दखामान दावामा अंध घोडा तमाशामा, येवाले दावानी नकटीले चांद जीवा, नाक खाजे नकटी खिजे, डोकाले खवलाने गुलालने हाऊस, काम नाही काय करू लुगडा फाडी दांडी करू, पाटीलनी घोडीन कोतवालनी बडाई, पाचमा नाही ते पन्नासमा काय व्हावं. खाई गई रोदडीन कुटाई गई गदडी, मोठा घरनी बाई तुनी नाकनी बुंडी खाई, सालना सोलना जत्रे चालना, लात मारसु तटे पाणी काढसु, आदेलाना साबुनी दाव्या बाबू, कुल्ली मुल्ली टेक मना धोतरकडे देख, घरमा नाही दानन म्हणे माले बाजीराव म्हणा, चोर धरो वाटवर नि जार धरो खाटवर, कथाने कथा मन म्हणतात, नी कर्म्या खेती करे, बैल मरे बांडी पडे. घरमा गाठा खाओ, बाहेर काटा नाही टाको. पाटील बवाले जग व्यायनी घरनी बाई अंगठा दाय. घरनी नाही माने आणि लोकनीले डोळ्या ताने. कोणी शरी घाली सोनाने म्हणजे आपण दोरी घाली सन फाशी लायले हो का? ऐपत प्रमाणे वाप. अरे सुरी मोठी सोनानी बी जाई ते पोटमा मारी लेता का? गावनी गाव भय हनुमान बिंबी चोये. जीव जाऊन जिलेबी खाओ. नवरा मरो का नवरी मरो, आपले पंगत भेटो. राजा बोले दल आले, प्रधान बोले दाढी भी नाही आले. मना मामाने शंभर गाई, सकाळी उठी काही ना माई. घाला कपडांचाला चोपडा. गहू हरभरा एक होते आणि वटाणा गडबडी जाते. बायल्या गडी गडू, पदर मागे दडू. मोर नाचच म्हणे कोंबडा नाचायला घ्या आणि डोपर उघडं पडी गे. सेलना डोपरवर चांदीनं झाड. चारानाने कोंबडीन बारानाना मसाला. दुख्या सांगे दुःख नि सुख्याचं आपले रूप. अंध्या म्हणे काय शेण, बैऱ्या म्हणे न्यावशे. सोनाना काही गुण राहतस, सवा दिन बी काही गुण राहतस, तोय दागिना बनस. जात सोड पण आत नाही सोड. एकदा आत लिहिले का ती पार पाड. मरणदार का तोरणदार जावालेच पाहिजे. हंडीमा दाना नि रोजा उताना. दसरानं मरण हेलाले चुकत नाही. बोलणं चालणं आमनाकडून ल्या आणि पाहुणाले जेव तुमनाकडून द्या. पहिला दिन ना पाहुणा, दुसरा दिन ना पै आणि तिसरा दिन काय तुने अक्कल मारणे काही करे जायना काय. पाहुणा उन्हा भेटाले समारला वाटाले. मुकी लुटी हाकना बोंब. वाला वचकीन गाव बोचकी. केसरनी मस्करी निलिदा बावली कुस्करी. खिसा गरम त्यांना देवधर. नागाना जोडे उघडा घ्या नि थंडी मावा काकडे जन्मरी घ्या. घरनी मोरीनी मुतानी चोरी. ज्याना माल त्यांना हाल आणि कोला कुत्रा लाली लाल. ईस गाव तीस गाव भिकारीले चाळीस गाव. पाणी मग म्हैसने आदली जरी म्हैस, नाव मोठं लक्कन खोटं. आता नातसवरतून पुढल्या म्हणे पडत.
बाई राहीना आपसे नाही ते जाई सग्गा बापसे. दांड्या सोडो तोरमा आणि बासा सोडो घरमा. बाप तीन बेटा सवाई. घरमा साला नको न वावरमा नाला नको. खरं बोलाल की ते सगळी मायले राग येतो. जवाई जमनी कोलाना दम. जवाईना पोर नि हरामखोर. बापनी माय दूधनी साय, मायनी माय लागस काय. बहीण जाई ते सासरे जाई नि भाऊ वई ते वाटा पाडी. खोटा पैसा गाठना नि नकटा बेटा पोटना. बाप तसा बेटा नि कुमार तसा लोटा. खीरमा डेमसा घाल दिना सासू बी खायने आणि वहू बी खायने. पाटणं पाणी गवले आणि सासूना गुण वहूले. बाप करीनी बेटा बरे, माय मरोनी मावशी जगो. नातनी बाड आणि जुबरे मामा गाड. पोट फाटे मया सुटे. पहिली कन्यादार शे दुनिया. आखाजी दिवाळी सौ महिना उना तिना भावतीले लई पैना घर तिना दादे बिचारा की लावना. घरना पोरी उघडा आणि येईनले धाडा लुगडा. कोणा बेटा कमावस ते कोणा नोटा कमावस. गायना मागे गोरा आणि सोयना मागे दोरा. रानना पोऱ्या सांड. असे या म्हणीत अशी आपली भाषा श्रीमंत आहे. अजून बी गंज म्हणीत, मला जितल्या याद होणे तितल्या लिखी लिहिल्यात आणि तुमले वाची दाख आहेत. जय खानदेश.